मॅडम शिकवायला अत्यंत नंबर एक होत्या. अवघड विषय त्या सुलभ रीतीने मांडायच्या. त्यांच्या तासाची मी वाट बघत असे. पण माझ्या मनात वेगळेच चाललेले असे. प्रत्येक आईवडिलांना वाटते की आपल्या मुलाने आपली इच्छा पूर्ण करावी. मला सुद्धा वाटायचे खूप शिकावे, या सर्वांच्या कसोटीला उतरावे. पण माझ्या मनातले वादळ वेगळेच होते. मी कधीही शाळा बुडवत नसे. त्याला कारणही तसेच होते. घरच्या वातावरणातून थोडे वेगळे वातावरण मला मिळत असे. त्या दिवशी मॅडमने अतिशय मार्मिक लेक्चर दिले. माझे मात्र लक्ष नव्हते. त्याला कारणही नेहमीप्रमाणेच होते. माझा बाप नंबर एकचा दारुड्या माणूस. काम न करता दिवसभर दारू पिऊन यायचा. दारूसाठी पैसे लागायचे. त्यासाठी तो आईला मारायचा, शिव्या द्यायचा, धिंगाणा करायचा. घरी काम करणारी फक्त एकटी आईच होती. मी मोठा मुलगा. माझ्या पाठीवर चार बहिणी. त्यातल्या मोठ्या बहिणीचे लग्न झालेले होते. परंतु ती ती पण सासरी राहत नसून माहेरीच आलेली असायची. आई धुण्या भांड्याचे कामं करीत असे. मार आणि शिव्या खाणे हे तर तिला दररोजचेच होते. तिला माझ्याकडून मोठ्या अपेक्षा होत्या. माझ्यासाठी ती जगत होती असे ती म्हणायची. हे सर्व चित्र मला बेचैन करायचे. मी बऱ्याच वेळा उपाशीच तासांना बसत असे. पोटात भुकेचा आगडोंब उसळलेला असायचा. घरचे चित्र मला शाळेत दिसायचे. आईचा, बहिणीचा चेहरा आठवायचा. अशा परिस्थितीत मला शिक्षकाच्या तत्त्वज्ञानाचे काहीही घेणेदेणे नव्हते. तत्त्वज्ञान ऐकून पोट भरत नसते. त्यासाठी पोरा पोटात भाकरी पडावी लागते. माझ्या आयुष्याची कसोटी वेगळी होती. वर्गातल्या विषयाशी त्याचा काहीही संबंध नव्हता. घरच्या काळ्याकुट्ट अंधारात मला आई बहिणींना शोधायचे होते. त्यांच्या पोटामध्ये अन्नाचा कण द्यायचा होता. मनातली बेचैनी मी कोणालाही सांगू शकत नव्हतो. घरी गेल्यावर काय परिस्थिती असेल हे मी वर्गात बसूनच मला कळत होते. तेवढ्यात मला शिक्षकाने प्रश्न विचारला. परंतु मला त्यांच्या प्रश्नाचे उत्तर देताच येणार नव्हते.